नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती 8500 प्रमाणे वाटप करण्यात आली होती आणि त्याचबरोबर रब्बीचं अनुदानसुद्धा प्रति हेक्टरी 10,000 रुपये तर 3 हेक्टरचं 30,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदानसुद्धा 31 जिल्ह्यात वाटप करण्यात आलं होतं. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून परत केंद्र सरकारला एक प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि जवळपास हे 2 प्रस्ताव हे पाठवण्यात आलेले अशी माहिती केंद्रीय मंत्री कृषी मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर मुख्यमंत्रीसुद्धा म्हणतात की जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती परत शेतकऱ्यांना दिली जाणार. 18,500चं जे काही अनुदान मंजूर केलेलं होतं ते परत एकदा वाटप केलं जाणार अशा पद्धतीची माहिती सध्या आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर ही नुकसान भरपाईची रक्कम साधारण किती दिवसात परत शेतकऱ्यांना दिली जाणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हे रक्कम वाटप केली जाणार, पैसे वाटप केले जाणार आणि किती पैसे वाटप केले जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. आणि विशेषतः एक आव्हान करायचं आहे, एक विनंती करायची आहे की आतापर्यंत मी बरेच काही व्हिडिओ टाकतो, परंतु व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत ते कदाचित पोहोचले नसतील किंवा तुम्हाला टाईम मिळाला नसेल. परंतु जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर मी व्हिडिओ किती वाजता टाकला पाहिजेत नक्कीच कमेंट करून सांगा, कारण तर तुमचा टाईम महत्त्वाचा असणार आहे. एखादी माहिती घेऊन आल्यानंतर ती तुमच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं असणार आहे. तर असो, हा व्हिडिओ विषय आपण बाजूला ठेवूया. परंतु ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून 31 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली आणि नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करत असताना अनेक शेतकऱ्यांच्या KYC ह्या त्या पेंटिंग होत्या. आता जे काही KYCच्या पेंटिंग KYC असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC केल्या जात आहेत आणि त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा केली जात आहे. आणि यापूर्वीसुद्धा दिवाळी झालेली असेल किंवा दिवाळीच्या अगोदर असेल किंवा त्यानंतर असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 8,500 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जातील अशी माहिती देण्यात आली होती. आणि त्यामध्ये 6,000 रुपये 7,000 रुपये प्रति हेक्टरी आपले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. परंतु हे झालं राज्य सरकारचं आणि त्यानंतर 18,500 प्रमाणे केंद्र सरकारचं सुद्धा अनुदान येईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि त्याचे प्रस्ताव जवळपास 2 प्रस्ताव हे राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेले आहे आणि त्या प्रस्तावाला आता मंजुरी हे देण्याचं काम हे केंद्र सरकारचं असणार आहे आणि केंद्र सरकारची मंजुरी आल्यानंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता यापूर्वीसुद्धा मी एक जिल्हाधिकारी हिंगोली जिल्हाधिकारी गुप्ता सर यांनासुद्धा एक प्रश्न केला होता की सर, अनुदानाची रक्कम ही केंद्र सरकारचं अनुदान हे कधी येणार, असा तो प्रश्न केलेला होता. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी काही अनुदानाची रक्कम असेल त्याच्यासाठी कोणत्या प्रकारची मदत ही सध्या जाहीर झाली नाही असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु प्रस्ताव हा पाठवण्यात आलेला आहे, दोन टप्प्यात हे प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते अशी माहिती किंवा अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून जवळपास 29,000 कोटीची मदत ही परत एकदा मागणी केलेली आहे केंद्र सरकारला. आणि ती मागणी आल्यानंतर जे काही 31 जिल्ह्यात नुकसान झालं होतं अशा सर्व 31 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम म्हणजे नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. तर आता 18,500 प्रमाणे जे काही अनुदान असेल ते मंजूर करण्यात येईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना या अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. तुमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर परभणी असेल, गडचिरोली असेल, सांगली असेल, सातारा असेल, त्याचबरोबर गडचिरोली असेल, त्यानंतर इतर जे काही जिल्हे होते 31 जिल्ह्यात, जे 31 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर केली होती, असं सर्व 31 जिल्ह्यातील नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी जिल्ह्याचं नाव तुम्हाला परत सांगू शकत नाही, कारण तर काही बरेच जिल्हे बाकी आहेत. परंतु ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं आणि 18,500 प्रमाणे केंद्र सरकारचं जे काही पॅकेज असेल ते जाहीर करण्यात आलं होतं. आता जे 18,500चं अनुदान असेल ते आपल्याला एवढं मिळणार नाही, परंतु 10,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान हे दिलं जाणार आहे अशी ग्वाही किंवा मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेले. आणि तशा प्रस्तावसुद्धा जो काही असेल ते केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला हा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. 29,000 कोटीची मदतसुद्धा जाहीर केली जाईल तो प्रस्ताव पाठवण्यात आलेल्याप्रमाणे. आणि जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल आतापर्यंत आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून 8,500 प्रमाणे अनुदान हे वाटप करण्यात आलेले, पेरणीचे सुद्धा 10,000 रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आणि परत जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती देखील दिली जाणार आहे. अशा पद्धतीचा सध्या माहिती येत आहे आणि या माहितीप्रमाणे निश्चितच शेतकऱ्यांना परत नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. राज्य सरकारचं पॅकेज वाटप झालेलं आहे, परंतु केंद्र सरकारचं पॅकेज हे बाकी आहे. म्हणून 31 जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील अशा सर्व शेतकऱ्यांना परत नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. आता ही माहिती कशी येते, कधी वाटप केले जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्या संदर्भात जर माहिती आली तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला योग्य टाईम किती वाजताचा मिळतो किंवा शेतकऱ्यांचा टाईम किती वाजताचा असतो, शेतकऱ्यांना हा व्हिडिओ किती वाजता पाहायला मिळेल नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.